कैसे हो? चला पाहू आपली शेती. या घरच्यांनी एवढं पेरलेले आहे. आपल्या कॉलेजला लागल्या सुट्ट्या, आता काय करावं म्हणून करावं म्हणलं धंदा, नोकरी काय भेटेना, तर त्याच्यासाठी मी लावलं हे. एवढं दिलं घरच्यानं मला कोपरा, एवढी शेती, एवढा कोपरा दिला शेतीचा आपल्याला. याच्यात लाव म्हणली, पहिले डेमो दाखव, मग एकरभर देणार आहेत लावायला. माळवं लावले आपण, पाहू शकता एकदम खतरनाक लावलं आहे. याच्यामध्ये लावली आपण गवार. तुम्ही अजून नेमकीच निघायली गवार आणि चवळी लावली होती. <laughs> मित्रांनो नक्कीच सांगा कमेंटमध्ये कसे आहे आपला लसूण. हिच्यात लावला लसूण, हे बघा नेमकाच उगवत आहे. एवढी आपली शेती आहे. मग एकट्याला एवढी दिली बस, याच्यात काय करायचं कर म्हणले. <laughs> आणि एवढे घरचे सांभाळायलेत. म्हणलं थैली लोक द्या, दिली नाही, इतकीच दिली, एवढीच दिली. <laughs> याच्यातच काय करायचं कर म्हणली. ठीक आहे म्हणलं. आपण लावली याच्यात मेथी. मेथी पाहू शकता एकदम खतरनाक आहे. मिरच्या लावल्या, मिरच्यामध्ये मेथी लावली. तर कसं लागला आपला जुगाड, एकदम भारी आहे ना. तर पाहू शकता ह्याच्यात मिरच्या एवढ्या लावल्या आपण, बघू शकता मिरच्या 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 दाखवतो तुम्हाला, बॅक साईड पण दाखवतो, टेन्शन नका घेऊ. हे बघा हिच्यात लावली आपण कोथिंबीर. अजून सांगा, थोडीशी जागा उरलेली आहे, तर सांगा मित्रांनो काय लावा दुसरं, कमेंटमध्ये सांगा लगेच या 2 दिवसात. यस, हिच्यात नेमकीच कोथिंबीर यायली, बघू शकता इतकी शेती आहे. तुम्हाला दाखवतो आपला नमुना. हिच्यात वांगे लावले तर आता लग्नाचं सीझन येईल लवकर म्हणलं, आता नाही तर पुढं कामी येईल वांगे. हे बघू शकता एवढा कोपरा दिलेला आहे आपला, त्या काटापासून इथरोक दिलेला आहे. तर याच्यामध्ये किती उत्पन्न निघते पाहू आपण कोपऱ्यामध्ये. एवढे त्या कोपऱ्या लोक इथरोक वांगे पाहू द्या, एकदम मस्त आहे. 1 रुपयाला एक रोप दिले बापा, एवढं 100 रुपयाचं आणलं मी, स्वतःचे पैसे खर्च केले. 100चं रोप आणलं, 100चं मिरच्या आणल्या, बघू शकता. आणि मेथी असं बी विकत आणलं होतं, टाकून दिले. कोथिंबीर बी, लसूण बापा बापा लय महाग झालाय, त्याच्यानं लावलाय लसूण. पण याच्यातली आपली चवळी निघली नाही मित्रांनो. कसं काय रे, पहिल्या त्याच्यात काय घाटा होते का काय? बघू शकता याच्यात नुसती गवार निघायली एवढे इथून तितकं. चवळीचा काय लापत्ता दिसायली, चवळी काय आलीच नाही आपल्या याच्यात. काय होत नाही याच्यात, सक्सेस नाही झाली की मग काय नाही. चला आपल्या कंपनीत. <laughs> कॉलेज कसे वाटले तुम्हाला, बॅक साईड दाखवतो. लसूण पहा मित्रांनो, खतरनाक झालं, नेमकंच फुटत आहे. आईनं मी लावलंय, आई म्हणलं लावू लाग, तर पहा कसा लावू लागला याच्यात. हे बघा कसं हे 2 वाफे लावलेत लसणाचे. ही आपली मेथी जरा दाट झाली का, अशा प्रकारे मेथी लावली ती. ह्या मिरच्या याच्यात पहा, मिरच्याच मिरच्या, ह्या मिरच्या. ओ हो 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 हो, नेमक्याची घ्यायली. सकाळीच पाणी दिले, लगेच भेगा पडल्या तरी. हे वांगे, वांग्यामध्ये कोथिंबीर आहे, छोटी छोटी कोथिंबीर. तुम्हाला दिसते का नाही पण माहीत नाही, दाखवायचो तुम्हाला, थांबा. हे बघा कोथिंबीर सगळे यांनी लावलेली आहे वांग्यामध्ये. तर अजून आपण चवळी आणि चवळी लावायची राहिली, लावली होती पण आली नाही. हे एवढे घरचे शेती करतात इकडे आणि बाकीची वरची हे काही शेती. नक्कीच प्रॉफिटमध्ये राहते का नाही कोणा ठेव मित्रांनो. घरच्याला म्हणलं या थैली लोक तर द्या, नाही दिली, एवढंच कर म्हणले. एवढं झाले की तूर निघली की तूरचं द्यायला पाहतो, एवढ्याच प्रॉफिट पाहू पाहू. नक्कीच मित्रांनो फॉलो करा, सबस्क्राईब करा.